नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघतोय कंत्राटी शिक्षक भरतीचा नवा GR आलेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं की या नियुक्त्या नेमक्या कशा होणार आहेत. बऱ्याच जणांना या ठिकाणी संधी मिळू शकते शिक्षक बनण्याची. याच्या संदर्भातला आधीचा एक GR होता, त्याचाही संदर्भ मी पुढे देणार आहे. नेमक्या त्यातल्या थोड्याशा तरतुदी इथे कशा लागू होतील, कशा पद्धतीने ही भरती होणार आहे. हा GR 7 ऑक्टोबरचा आहे. GR म्हणजे शिक्षण आयुक्तालयाचं एक पत्र आहे. माननीय आयुक्त महानगरपालिका, सर्वच्या सर्व झडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि मुख्य अधिकारी जे आहेत नगर परिषदाचे हे. आता याचा विषय काय आहे सगळ्यात ते आधी समजून घ्या. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत यामध्ये ग्रामीण आणि नागरी दोन्ही येतात. आता ज्या ठिकाणी 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहे ना, तिथे DEd आणि BEd ज्यांचं झालेलं आहे अशा बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात येणार आहे. कशा पद्धतीने ही नियुक्ती होणार हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांना शेअर करा, ज्या मित्रांचं DEd BEd झालं आहे त्यांना नक्कीच फायदा होईल. बघा, उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयाचं अवलोकन व्हावं म्हटलंय, वरती काही संदर्भ दिले, पुढे मी त्यावर बोलतो. या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेल्या या सूचना आहेत. क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत होती की कशा पद्धतीने निवड करायची, ओके. आणि मग त्या ठिकाणी सूचना या निर्गमित केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये 23/9/2024 जे GR आहे त्याच्यातल्या अटी आणि शर्तीला अधीन राहून या ठिकाणी ही निवड करायची आहे. म्हणजे पेमेंट वगैरे काय असणार त्यावरही मी बोलतो. बघा, सदरची नियुक्ती प्रक्रिया जी आहे 2023-24च्या संच मान्यतेनुसार बघा 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील 2 पैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. बघा, एक मुद्दा महत्वाचा आहे, इथे एक रेग्युलर शिक्षक असणार आणि एक कंत्राटी असणार. जर 10 पेक्षा जास्त झाले ना स्टुडंट्स तर मात्र मग नियमित शिक्षक त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आता या ठिकाणी पहिला एक शिक्षक तुमचा प्रचलित कार्यपद्धतीनुसार असणार, दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने असणार जर 10 आणि 10 पेक्षा कमी उमेदवार असतील तर. सगळ्यात महत्त्वाची अट यामधली पहिली ही आहे की तो शिक्षक उमेदवार हा संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. पहिलं प्राधान्य, ज्या आता इथे ग्रामपंचायत आहे, काही ठिकाणी महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, त्या हद्दीतला तो असणं इथे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं बेसिक हे आहे, तत्व आहे. हा तो नाही भेटला, समजा तुमच्या गावामध्ये शाळा आहे तिथे जर नाहीच DEd BEd झाला तर मग त्याला ऑप्शन काय, तोही पुढे दिलेला आहे. बघा, आता जर आणि एकाच ग्रामपंचायतमधले जर 2 उमेदवारांचे अर्ज जर आले तर मग करायचं काय? त्या ग्रामपंचायत हद्दीमधले एकापेक्षा जर जास्त अर्ज आले तर मग DEd पहिली ते पाचवीसाठी, BEd सहावी ते आठवीसाठी, आणि याच्यामध्ये अधिक गुण ज्यांना आहे त्यांचा बघा, आता हे अधिकचे गुण जे ज्यांनी मिळवलेले आहेत त्यांना फायदा होतोय. सरळ म्हणजे डोकं लावायचंच नाही, ज्याचे जास्त गुण तो त्या ठिकाणी सिलेक्ट. आता जर इथे समान गुण झाले समजा, तर मग काय, तर अधिक शैक्षणिक अर्हता ज्यांच्याकडे येते, मग इतर काही कोणाचं MA किंवा जास्त ज्यांचं शिक्षण झाले त्यांना प्राधान्य. आता इथेही सारखं आलं तर मग वयाने ज्येष्ठ असलेल्याला प्राधान्य. बघा आता दुसरा मुद्दा असा आहे की त्या ग्रामपंचायत हद्दीतले उमेदवारच नाहीये, समजा अर्जच प्राप्त झाला नाही तर मग तालुक्यातल्या इतर गावातला उमेदवार सुद्धा चालेल. जर तालुक्यातलाही नाही आला तर दुसऱ्या तालुक्यातलाही चालेल, त्या म्हणजे संबंधित जिल्ह्यातला कोणत्याही तालुक्यातला उमेदवार चालू शकतो. आता ग्रामपंचायत हद्दीतले उमेदवाराचे अर्ज प्राप्त झाले नाही तर तालुक्यातील जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज जर आले तर सरळ वरचीच पद्धत, जास्त मार्क्स, वय वगैरे त्या बाबी. आता पुढचा मुद्दा जो आहे तो 23/9चा जो GR आहे त्याच्यात सांगितलेलं होतं बघा की तुम्हाला करारनामा करावा लागेल. जे शिक्षणाधिकारी प्राथमिक आहे त्यांच्याशी करारनामा करावा लागेल. मनपाची हद्द असेल मनपाचे शिक्षणाधिकारी किंवा प्रशासनाधिकारी यांच्याशी करारनामा करावा लागेल. नगरपालिकेची हद्द असेल तर मुख्याधिकाऱ्यांशी करारनामा करावा लागेल. ओके, त्याचे निकष वगैरे काय आहे ते आपण बघितलेले आहे, ते पुढे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पुढचा मुद्दा आहे, आता बघा 5/10 काल परवा एक महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला की जी पेसा क्षेत्रातील शाळा आहे ना तिथे तात्पुरत्या स्वरूपामध्ये मानधन तत्वावर त्या ठिकाणी ते शिक्षकांना नेमणार आहे. ओके, आता ते नेमताना 10पेक्षा अधिक पटसंख्येवाल्या ठिकाणीच ते नेमावे असं म्हटलंय. 10पेक्षा कमी असेल तर तिथे या पद्धतीने नेमणूक होईल या सध्याच्या GR नुसार असंही म्हटलेलं आहे. आणि सरळ यांनी सूचना दिली आहे की वर नमूद केल्याप्रमाणे 23/9/2024चा GR आणि हा 10पेक्षा कमी पटसंख्या असेल ना तर तिथे एका शिक्षकासाठी तुम्ही त्या ठिकाणी बेरोजगार पात्र आणि इच्छुक उमेदवारांकडून आवेदनपत्र मागवून तात्पुरती नियुक्ती करण्याबाबत कार्यवाही करावी. म्हणजे हे सुरू होणार आहे, हे सुरू होणार आहे, सगळ्यांना हे पाठवलेलं आहे. मित्रांनो, आपण जे TETची तयारी करताय त्यांच्यासाठी महा TETची बॅच चालवतो आहे Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपल्या मित्रांना तुम्ही सांगू शकतात ज्यांनी TETचे फॉर्म भरलेले आहेत. ओके, ही तर कायमस्वरूपी तुमची नियुक्ती असणार आहे TET परीक्षेमधून. बघा तो GR जो 23/9/2024चा GR आहे तो हा GR आहे. मग त्यामधल्या काही बाबी तुम्हाला माहिती आहे की तिथे काय असावं, कशा पद्धतीने कमाल किमान वयोमर्यादा काय आहे, त्या सगळ्या बाबी दिल्या. 15,000 रुपये मानधन असणार आहे, 12 रजा असणार आहे, तो शिक्षणाधिकाऱ्याच्या याच्यात तो बंधपत्र हमीपत्र जे आहे ते सुद्धा कसं असेल, अध्यापनाचे तास कसे असेल, हा GR सुद्धा तुम्हाला देतो. या दोन्हींची ही एकत्रित PDF जी आहे मी तुम्हाला आपल्या Abhyas Katta ॲपवर आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर देतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही घेता येईल. चला, हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.